आपल्या परिसरातील विकासाचा, विचारांचा आणि राजकारणाचा वेध घेणारे आपल्या हक्काचे व्यासपीठ Shivtej times. नवनवीन बातम्या आणि व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आमच्या Shivtej times या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती दाबा.
रोह्यात शिंदेंच्या शिवसेनेचाच बोलबाला. भाजप, राष्ट्रवादी व उबाठामधील असंख्य कार्यकर्त्यांचा शिंदे यांच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश. रायगडमधील वातावरण पालकमंत्री पदाच्या रस्सीखेचवरून चांगलेच तापलेले असताना रोहामध्ये धाटा विभागातील भाजप, राष्ट्रवादी व उबाठामध्ये आजी माजी ग्रामपंचायत सदस्य तसेच कार्यकर्त्यांचा नामदार भरत शेठ गोगावले, रोहा मुरुड अलिबागचे आमदार महेंद्र शेठ दळवी, त्याचबरोबर जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर, युवा सेना प्रमुख विपिन उभारे, त्याचबरोबर रोहा तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे यांच्या नेतृत्वात सदर पक्षप्रवेश धाटाव आर आर सी हॉल येथे घेण्यात आला. यावेळी प्रमोद शेठ घोसाळकर यांनी भाषण करताना सांगितले की प्रस्थापिसां प्रस्थापितांची विसर्जन करण्याची आता वेळ आलेली आहे, त्यामुळे सगळ्यांनी सज्ज रहा. तर आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी धाटा विभागातील नामांकित व्यक्तिमत्व भाईसाहेब पाशीलकर यांचे नाव घेऊन सांगितले की भाईंनी त्यावेळेला मार्ग बदलला असता तर कदाचित तटकरे पूर्ण संपले असते. त्याचबरोबर कॅबिनेट मंत्री भरत शेठ गोगावले यांनी आपल्या शेळक्या भाषेमध्ये अति तेथे माती आहे, धावीर महाराजांची आमच्यावर देखील कृपा आहे, त्यामुळे येणारा काळ हा तटकरे कुटुंबियांसाठी फार कठीण असेल असे सुचवले आहे. यावेळी निलेश वारंगे, शाखा प्रमुख रोटखुर्द, शिवसेना उबाठा राजेश डाके, ग्रुप ग्रामपंचायत रोठ बुद्रुक सदस्य महेश खांडेकर, उपशाखा प्रमुख रोठ बुद्रुक नारायण चितळकर, युवा सेना विभाग प्रमुख धाटाव, शिवसेना उबाठा दीपक कदम, युवा सेना विभाग प्रमुख भातसई नारायण राणे, अक्षय वारंगे, ओमकार खैरे, नरेंद्र भगत, शेखर नवशे, राजेश गायकवाड, भारत मुंडे, प्रशांत मोरे, दीपक कासारे, गणेश खांडेकर, राहुल डाके, योगेश भगत, वीरेंद्र भगत, प्रवीण भगत, संतोष पवार, अक्षय पेटकर, दिगंबर कांबळे. त्याचबरोबर नागोठणे विभागातून राष्ट्रवादी नागोठणे विभाग अध्यक्ष दिनेश घाग, संतोष वादळ, भास्कर घाट, संदेश उतेकर, अनिल लाड, संतोष अलकुंटे, राजेश गायकर, संतोष घाग, चंद्रकांत भोई. त्याचबरोबर रोहा शहरातून रोशन पाटील, मयूर विनोद जैन, धनश्री सिद्धांत मुतकर, पायल मयूर जाधव, तसेच आमडोशी विभागातून प्रसाद जाधव, विराज दळवी, मधुकर जांभेकर, महेंद्र जांभेकर, सुजित जांभेकर, रोशन जांभेकर, महेश जाधव, दत्ताराम जाधव, महादेव दळवी, गणेश दळवी, आत्माराम दळवी, ज्ञानेश्वर भोसले, विवेक जांभेकर, शंकर शेठ शिंदे, जयेश खरिवले, सुनील जांभेकर. याचबरोबर रोटखुर्द ग्रामपंचायतमधून विद्यमान सदस्य ग्रामपंचायत रोटखुर्द राष्ट्रवादी सचिन मोरे, माजी उपसरपंच रोटखुर्द ग्रामपंचायत महेंद्र कांबळे, रोटखुर्द ग्रामपंचायत सदस्य हर्षदा कांबळे, रोटखुर्द ग्रामपंचायत सदस्य मंगेश मोरे, महिला मंडळ अध्यक्ष रोटखुर्द स्वप्नाली सचिन मोरे, ग्रुप ग्रामपंचायत आंबेवाडी सदस्य सचिन सचिनजी कुर्ले, संजयजी कुर्ले, संगीता भगत, ग्रामपंचायत सदस्य विनायक गायकर, तसेच सुरेश कासार, संतोष कासार, शांताराम खेडेकर, मनोहर कासार, अनिल कासार, निलेश किरणजी आदींनी पक्षप्रवेश केला.